नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण दुपारच्या जेवणासाठी भाजीचा चौथा प्रकार म्हणजे भरली कारली बनवली आहे. ही कारली चवीला एवढी चविष्ट लागतात की अगदी घरामध्ये जे कोणी कारले खात नसतील ते सुद्धा आवडीने खातील, याची गॅरंटी घेऊन मी सांगते. तर ही कारली बनवताना थोडी वेगळी पद्धत आपण वापरली आहे, त्यामुळे ही कारल्याचा कडूपणा खूप जास्त कमी होतो आणि चवीला भन्नाट लागतात. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो वजनी कारले घेतले आहे. हे कारले स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहे आणि याचं देठ कट करायचं आणि मधून एक काप देऊन घ्यायचा आहे. आता यातल्या सर्व बिया आपल्याला आधी काढून टाकायच्या आहे. यामध्ये काही निब्बर बिया असतील तर त्या काढून टाकायच्या आणि कवळ्या बिया मात्र आपल्याला मसाल्यामध्ये वापरायच्या आहे. तर हे बघा, अशा ज्या पांढरट बिया आहे कवळ्या त्या आपण मसाल्यामध्ये वापरूयात. अशाच प्रकारे राहिलेले सर्व कारले आपल्याला कट करून त्यातल्या बिया काढायच्या आहे. पण मात्र काही कारली खूप कवळी होती, त्यातल्या बिया अगदी छोट्या छोट्या होत्या, त्यामुळे मी तशाच ठेवल्या आहे. आता बघा, सर्व कारली चिरली गेली की एका बाउलमध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. मीठ हळद व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि प्रत्येक कारल्याला आतून आपल्याला असं हे मीठ आणि हळद लावून घ्यायची आहे. मीठ हळद लावली गेली की यामध्ये एक चिंचेचं छोटं बुटूक आपल्याला टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही वाटणामध्ये चिंचेचा कोळ वापरला तरीही चालेल, पण एकदा या पद्धतीने करून बघा. अशाच प्रकारे सर्व कारल्यांना मीठ हळद आणि चिंचेचं बुटूक लावून आपल्याला एका चाळणीमध्ये वाफवत ठेवायचे आहे. आता आपण हे वाफवूयात. एका कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपली कारल्याची चाळणी ठेवायची आणि झाकण ठेवून आपल्याला मीडियम फ्लेमवर हे कारले दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे. एखादा काटा चमचा घ्यायचा, तो अगदी इझिली आतमध्ये जातोय म्हणजे कारले व्यवस्थित आपले वाफले. कच्चे असतील तर अजून तुम्ही थोडे वाफवू शकतात. वाटणासाठी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप भाजलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे घ्यायचा आहे. मिक्सरवर आपण हे फिरवून घेऊयात. पाणी न टाकता मात्र आपल्याला हे वाटण बनवायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर इथे माझ्याकडे कूट होता म्हणून मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तुम्ही भाजलेले अख्खे शेंगदाणे घेत असाल तर वाटणाच्या वेळीसच आपण ते टाकून घ्यायचे आहे. आता मात्र हा कूट असल्यामुळे मी यामध्ये तो टाकल्यानंतर फक्त पल्स मोडवर एकदा फिरवून घेणार आहेत. शेंगदाण्याचा कूट टाकला की एक मोठा तुकडा गुळाचा सुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि पल्स मोडवर फिरवून घ्यायचा आहे. तर इथे आपलं हे वाटण रेडी झालं आहे. आता आपण हे एका ताटलीमध्ये काढायचं आहे. यामध्ये मी ज्या कारल्याच्या बिया काढून घेतल्या आहे कवळ्या त्या टाकल्या आहे. एक छोटा चमचा भरून पुन्हा हळद घातलेली आहे, एक चमचा रेग्युलर लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा गोडा मसाला म्हणजेच काळं तिखट टाकायचं आहे किंवा तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये दोन चमचे मी तेल टाकून घेतलं आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर टाकली आहे, त्याने रंग छान येतो. काश्मीरी लाल तिखट पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. हा मसाला व्यवस्थित मिक्स करून अशा प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. आता वाफवलेली जी कारली आहे त्यातलं जो चिंचेचं आपण बुटूक त्यामध्ये टाकले ते छान वाफवलं जातं, ते मात्र काढायचं नाही आहे, ते तसंच राहू द्यायचं आणि वरतून आपल्याला हा मसाला असा दाबून भरून घ्यायचा आहे आणि अलवारपणे असे कारले हे बंद करायचे. अशा प्रकारे सर्व कारल्यांमध्ये तयार केलेला मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. आता आपण हे थोडेसे फ्राय करणार आहोत, तर त्यासाठी लोखंडाच्या तव्यावर दोन चमचे तेल घेतलं आहे. यावर आपल्याला सर्व भरलेली कारली ठेवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लो ठेवायची आहे, नाही तर लवकर हे कारले जळतात. आणि एकदा कारले ठेवले गेले की मग ते पलटवायचे आहे थोड्या वेळानंतर. हे बघा, थोडासा हलकासा यांना असा ब्राऊन रंग आला की ते पलटवून घ्यायचे आणि मधले जे कारले आहे ते काढून घ्यायचं आहे, कारण ते लवकर शिजतं, कारण गॅसची फ्लेम आपण लो ठेवली आहे. ते साईडला काढायचे आणि जे साईडचे कारले आहे ते आता आपण असं मध्ये ठेवायचे, म्हणजे ते सुद्धा व्यवस्थित भाजले जातात किंवा फ्राय होतात. अशा प्रकारे आपले इथे भरले कारले रेडी झाले आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.